ही सिंधू कन्या कोकण कन्या चालली थेट कोकणात. आज ब्लॉग बनवण्याचं खूप स्पेशल कारण आहे. मावशीची ड्युटी लागली. आद्या. नमस्कार, मी Vrushali More म्हणजेच तुमची सिंधू कन्या आणि आज ब्लॉग बनवण्याचं खूप स्पेशल कारण आहे. तर मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगेनच, पण त्याआधी मी आणि काकी आता आम्ही आमच्या बिल्डिंगच्या खालती देवी बसवली आहे, तिथे जातोय. मी आता काकीकडे आली आहे. काकी आणि मी आता आम्ही जाणार आहोत. झाला काकी, चल. तर काकींना आणि मी आज ट्विनिंग केलं, कारण आज येल्लो कलर असा. काकी आणि मी येल्लो येल्लो डर्टी फेल्लो. चला काकी.
वळण येवचं म्हणजे लयता.
हो, माका वाटलं की त्यांना समोर ना जाऊचा लागा.
नाही नाही, त्यांनी बंद.
हम्म हम्म हम्म.
ह्यांनी
रस्ते शोधतो आम्ही, नवीन असो त्यामुळे आमका अजून माहित नाही हा. आता होय होय, वॉचमनला विचारूया.
वॉचमनला विचार. तेवढ्या दुकानी ही लोक कशी
या बघा आमच्या शिंदे काकी. हाय काकी, आम्ही तुम्हाला भेटायला आलो.
ये चल देवीचं दर्शन करायला.
हो हो, चला.
तुमची हवी.
आताच मी घरी आली आहे आणि आज ना मी गावी जाते. गावी जाण्याचं खूप स्पेशल कारण आहे, ते माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. तर आता मी पटापट बॅग भरते आणि रात्रीची कोकण कन्याची माझी ट्रेन आहे, तर निघते. आपण भेटूच. किती उशीर माहित आहे ना, बायको चालली, मग आज तरी लवकर यायचा. आज पण उशीर रोजच्या प्रमाणे. माकडला आज तरी लवकर येते. काय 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 काय
काय नाही, डबा विसरलो होतो म्हणून रिटर्न गेलो.
हसून दाखवत ना, खरं सांग.
माझी हसायची काय हिंमत.
चला चला, मी सगळं आवरून घेतलंय, लवकर चला. हे बघा माझ्यासाठी काय घेऊन इले.
तसं आणूक नाही मी, माका मित्रान दिलं.
सुटे पैसे माकडला, सुटे पैसे नाही म्हणून.
असं कोणी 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 दिलं आणि तसं फिरान फिरान येला. आता व्हिडिओ दिसताना म्हणून मी एवढी स्टोरी सांगतोय. व्हिडिओ नसता बनवता मी सांगलं असते मीच आणलंय मला.
हे बघा, ह्यो माणूस ना परेक पराक्रम करून इलो असा.
शिंकर शिंकर मेलो.
ह्यो पेपर स्प्रे माझ्यासाठी आणल्यानी असा आणि <clears throat> बेसिंग मध्ये ते नेऊन मारल्यानी माका ठुसकार घातलास.
हा
<coughs> आई शपथ, <clears throat> खरंच धास लागली.
बसलो ना कोणच्या तोंडावर खतम. Tata bye bye.
<clears throat> Danger. माझी कोकण कन्याची तिकीट असा. आता सव्वा दहा झाले, आम्ही निघतो घरातून. <clears throat> सव्वा अकराची ट्रेन असा. सागर माका आता सोडून येतच. तर आम्ही आता पोहोचलो दादर स्टेशनला आणि गाडी अजून पाऊण तास असा. आम्ही लवकरच इलो, मीच घाई केलंय, म्हटलं उगाच उशीर नको मग धाव धाव करण्यापेक्षा.
एक तास आधी येलो, एक तास.
एक पाऊण तास आधी इलो आम्ही, पंधरा मिनिटातच पोहोचलो.
चल तुला दादर स्टेशन फिरवतो.
होय चल, कसं लवकर इलेला बरा, नाहीतर नाही हो कायम ना कटोकट येता आणि एकदम धावळ सुसाट, म्हणजे गाडी सुटाक आणि हो पोचाक असं दोन तीन.
त्याच्यात जी मजा आहे ना धावपळी, ती असल्या शेळ्या मेळ्याच्या वातावरणात नाही.
<laughs> कशा
धाव धाव जायचं, गाडीत चढायचा, बाय बाय टाटा धावायचा, खूप मजा येतात जरा.
हा हा कशा उगात ना जीवाची ओढ आता, जेवला जेवला धावला धावला म्हणून नाही.
हे जीवाची ओढाचा नाही हा. कोणाच्या खांद्यावर फुलाचे ओझे.
आरामात आरामात जेवण बिवून आरामात जेवण बिवून आम्ही आता निघालो. म्हटलं आरामात पोहोचलो, आरामात गेला तरी काय प्रॉब्लेम नाही. चला सागर पोचला आपण. अच्छा ट्रॅकवर येतली
गाडी ह्या ट्रॅकवर येतली, प्लॅटफॉर्मवर विचारायचा.
कस प्लॅटफॉर्मवर कसं कळता?
आमच्या सिलेबसला होता दहावीमध्ये, चुकल्या होता.
<laughs> हा नाही चुकला आता जरा.
बाहेर तुला इंडिकेटर दाखवलंय ना, कोकण कन्या एक्सप्रेस दहा नंबर प्लॅटफॉर्म, वर बोर्ड होतो दहा आणि अकरा, धय लावलेला असा अकरा नंबर, धय लावला दहा नंबर.
होय काय अकरा. हा हा
हा होता प्लॅटफॉर्मवर.
ओके. असा याने काय
One two one triple one आहे आपली ना ही, वन टू वन फाय लाख.
हो याने माका ना कधी लोकलचो प्रवास तुम्ही कधी माका दाखवूकच नाही, असल्यामुळे माका अजून कळणार नाही.
नशीबवान होतो, नशीबवान.
पण एकटा काय जायचं झाला तर मग काय करू?
नाही जायचा.
ताच करत जायतच नाही मी, कळ टेन्शनच नाही.
मस्त काढले नाही ना.
सुंदर हत्ती आणि हत्तीच्या ह्याच्यात असो गणपती बाप्पा ना. चला आमची ट्रेन आली. चला
माईक घ्या तुमचं माईक.
चला भाडा संपला.
बॅग काय माझी? ए ती उभी ठेव, उभी ठेव बॅग. हा दिसा कोई वारना.
हो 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 हो. सागर कसं वाटतंय?
किती दिवसाचा रिचार्ज हा गावाकडे?
आठ दिवसाचा, आठ दिवसाचा.
हा आठ दिवसात परत यायचा.
महिनाभर नाही येत, महिनाभर नाही होत.
हा
<laughs> हा आता जाताना डोळ्यात पाणी काढशी.
बॅग उभी ठेव, वरना दिसणार तशी.
हो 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 चल सावकाश जा तू, माझी काळजी नको करू.
रात्री काय वाटलं तर चैन ओढून दे.
<laughs>
अरे चैन नाही एखादा हँडल आवडायचा.
हो चल चल
चल.
चला. ट्रेन सुटलेली असा आणि ही सिंधू कन्या कोकण कन्या चालली थेट कोकणात. तर सागर गेले माका सोडून. सागर काय आज येत नाही, मी एकटाच जाते, कारण कारण तुमका नंतर समजात माझ्या व्हिडिओज मी तुमका दाखवीनच. माका अर्जंट जावचा लागता म्हणून मी एकटाच जाते आणि सागरला पण सुट्टी नव्हती. तर आता डायरेक्ट आपण उद्या सकाळी कणकवलीत भेटूया. चला bye bye, good night.
Good morning Konkan. ही हिरवीगार झाडी आणि हे तुडुंब भरलेले नदी व्हाळये ह्या सगळा बघून आता कसा कोकणात इल्यासारख्या वाटता. आमच्याकडे सतत पाऊस पडणं ही काय वेगळी गोष्ट नाही. आमच्याकडे कायम रात्रंदिवस पाऊस वततच असता आणि चढ उतार असल्यामुळे आमच्याकडे काय तसा खंय पाणी पण भरणार नाही. जशी जशी रत्नागिरी, खारेपाटण, वैभववाडी जवळ येता तसे तसे घराक जावचे वेध लागले. कधी एकदा घराक पोचतय असा झाला.
Good morning Kankavli.
ह्याच्या कॅमेरान मस्त झेले असते फोटो.
आता मी बाजारात दिले, माझी छोटी मोठी कामं होती. आताच मी एटीएम मधून पैसे काढले, आता बाजारात जातले. माझी एक मैत्रीण आहे, तिका भेटायचा असा आणि थोडीफार दोन तीन बारीक सारीक कामं ती करतले आणि मग बघू दुपारी मायराक जाय नाही तर मग संध्याकाळी मायराक जातले. तर आता मी माझ्या मैत्रिणीक भेटायला जाते. तिच्याकडे खूप छान कलेक्शन आहे. आणि हे बघा मंगळसूत्र. तापट सगळी कामं आवरलंय, कारण आई आता साडेबारा शाळेतून सुटणार होते, तर म्हटलं जाता जाता त्यांका पण घेऊन जाऊया. तर <laughs> मी दाखवते माझी शाळा, S M high school.
आता मी आईंका घेतले आणि मग घराक जातले. कदाचित मी संध्याकाळीच जाईन ओसरगावात, आता तर दुपार झाली असा.
डॉक्टरांना पण तसं नाही पहिली म्हणा समीर म्हणायला हो सकाळी.
आता मी माझ्या माहेरी आली आहे आणि म्हणजे थोडंसं रस्त्यावर थांबली आहे मी, कारण आईला ना फोन करून सांगितलंच नाही की मी येते. म्हणजे तसं माहिती आहे मी येणार आहे, पण मी आता निघताना फोन केला नाही, म्हटलं थोडं असं सरप्राईज देऊया. <laughs> तर खूप छान वाटतं मला खरंच. माझ्या मागे ही पांदन बघू शकता तुम्ही, जी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी दाखवते. आता पांदनीत थांबली आहे आणि मी व्हिडिओ बनवते. तर मी आता जाते. मी एकटीच आली आहे गाडी घेऊन, कारण उद्या मला परत सासरी जायचं आहे. आमच्या गावी रेंबवलीला महालक्ष्मीच्या मंदिरात कार्यक्रम असतात. तर मी आता गावी आलीच आहे, तर म्हटलं की मंदिरात जाऊन देवीचं दर्शन पण घेऊन येईन. त्यासाठी मी गाडी घेऊन आली आहे, म्हणून मला सासरे सोडायला नाही आलेत. तर मी म्हटलं की मी आता जाते, कारण मला ना माहेरी कधी एकदा जाते असं झालंय. का जाते ते आता थोड्याच वेळात मी तुम्हाला दाखवेन. मग आज रात्री थांबणार, मग उद्या दुपारी मी गावी जाणार, देवीचं दर्शन घेऊन परत मी माझ्या माहेरी येणार आहे ओसरगावला. तर मी आता आतमध्ये जाते, आई बाबांना सरप्राईज देते. चला.
आमचा जाऊन हाणू
आता एका महिन्याचा
शिनो काय
एका महिन्याचा आता.
काय झालं?
मराठे एका तरी एका रे.
बापरे, आमच्या कोकणात भरपूर पाऊस असा, भरपूर. चार दिवस नुसतं वता आणि आज पप्पांचं डायलिसिस. आम्ही जातो. आदू कुठे? आदू आदू आद्या कोणी घेतलं तुला? मामाने? चला.
मैं रंग शरबतों का, तू मेथी घाट का पानी.
हा बघा आमचा वर्कर आजोबांची फाईल घेऊन जाते ना, आजोबांची सेवा करायला आली आद्या बाबू. अरे नको नको पप्पा तोडीत काय हो? अरे नको, आजोबांना लागतं ना बाबू.
लगेच जाऊचा.
ही बघा आमची आद्या.
बबलू गाणं म्हण, सांग सांग बोला ना.
बाबू गाणं म्हण, गाणं म्हण. सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल काय, शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय.
आम्ही आलो आद्याच्या मामाच्या घरी.
होय नाही बसत?
आदू काय करते?
ही सगळी इथं होती म्हणून मी म्हटलं इथं बसूया.
आजीला काय करते तू? मारते आजीला?
चटईवर बसलो.
ही माया चालली आ.
माया, ही माया, ही सगळी माया रे. ही बघ, I, I, I. चुकली टिकली बिकली काय नाही ठेवल्या तोंडातले. आता दात मोत्त काय. ही माया सगळी चालली आई बाई बाई बाई.
आदू, चिनू बाबू, आम आपली आदू आहे हा. मावशी काऊ हलवते, काऊ हलवते आद्या बॉय. मावशीची ड्युटी लागली. हाय कर, हाय हाय. आमची आद्या ही बघा, आमची आद्या. ये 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 ये. तर माझा गावात येण्याचं कारण मी आत्तू झाली. हा बघा आमचा बेबी बॉय. तर आमच्या बॉयसाठी एक छान असं नाव सुचवा. आजी काय मग प्रमोशन वाढला आजी याचा. हम्म कसं वाटता डबल आजी होऊन?
मग डबल प्रमोशन.
हम्म आजी काय नातवाक सोडणार नाही हा.
पहिली नात, आता नातू, तर तिसरी जुवळी.
<laughs> इलस.
मग काय आमका मग काय नको.
हम्म
हं.
बरं.
आता जुळ्याचा इच्छा डबल झील आणि चेडू.
हम्म सुने काढणार ना गो सुने
नाही, बारक्या लेकीकडनं. नाही नाही नाही, सुनीकडनं एक बस.
तुझ्याकडे आणून सोडतलय.
बारक्या लेकीकडे. हा.
तू सांभाळ मगे.
हा, एकाक.
माझ्या जाईमुळे मी काकी झाली आणि ह्या आदुडी श- आदुडीमुळे मी मावशी झाली आणि ह्या पिल्लूमुळे मी आता आत्तू झाली. <laughs> तर मी ना माझा ब्लॉग इथे संपवते आणि उद्या आमच्याकडे डेकोरेशन आणि परवा आमच्या बाबूचं बारसो असा, तर आपण त्या ब्लॉगमध्ये भेटूया सगळ्यांनी. Bye bye.